नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. आता सातारा जिल्ह्यातील सर्व रिक्षांवरती बसवण्यात येणार अभया क्यूआर कोड. महिला सुरक्षा व सशक्तीकरणासाठी जिल्ह्यातील सर्व रिक्षांना बसवले जाणार abhayaqrcode. Upper police अधीक्षक सातारा जिल्हा यांच्या आदेशाने आता जिल्ह्यातील सर्व रिक्षांना येणार abhayaqrcode. abhayaqrcodeचे फॉर्म तात्काळ जमा करण्याकरिता कराड शहर वाहतूक शाखा कार्यालयात नमुना फॉर्म तात्काळ जमा करण्याचे आवाहन कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी सर्व रिक्षा चालक मालक यांना केले असून नेमके काय आहे abhayaqrcode हे जाणून घेऊयात. सध्या धावपळीच्या आयुष्यात महिला, बालक तसेच वृद्ध लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न अनेक वेळा निर्माण होतो. अशा वेळेला यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता अनेक राज्यांमध्ये सर्व ऑटो रिक्षांवरती abhayaqrcode बसवण्यात आले असून यामध्ये रिक्षा चालकाचे नाव, रिक्षाचा नंबर, चालकाचा मोबाईल नंबर, इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबरसह एक क्यूआर कोड देण्यात आलेला आहे. संकटसमयी हा क्यूआर कोड स्कॅन केल्यानंतर आपण या क्यूआर कोडद्वारे आपल्या मोबाईलमधून नजदीकच्या पोलिसांशी संपर्क साधू शकता. याच धर्तीवर आता सातारा जिल्ह्यातील सर्व रिक्षांना क्यूआर कोड बसवण्याचा निर्णय व आदेश सातारा जिल्हा अप्पर police अधीक्षक यांनी दिला आहे. यामुळे आता जिल्ह्यातील सर्व रिक्षांवरती abhayaqrcode बसवण्यात येणार. mymarathitVच्या माध्यमातून नेमकी काय आहे अभया क्यूआर कोडची संकल्पना, पाहूयात पुढील व्हिडिओच्या माध्यमातून.
कुठे जायचं मॅडम?
प्रशांती नगर, गोदावरीखनी.
तुम्ही फक्त माझे ऑटो मॅडमला का निवडले आहे?
कारण तुमच्या ऑटोमध्ये हा abhayaqrcode आहे. आई, आई, मी घरी आहे. आई, बाबा कुठे आहेत?
हाय. ऑटोमध्ये एकटीने प्रवास करणे सुरक्षित नाही मुलगी.
आणखी नाही. आमचे रामगुंडम police आयुक्त श्रीमती रेमा राजेश्वरी शहरातील सर्व वाहनांना अभया QR कोडने टॅग केले आहे बाबा.
हे अभया QR code काय आहे मुलगी?
हा स्कॅन करण्यायोग्य QR code आहे. ऑटोच्या मागील बाजूस, पुढील बाजूस आणि ड्रायव्हरच्या सीटाच्या मागील बाजूस टॅग केलेला आहे. हा QR code scan करून आम्ही आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांना ऑटोचे थेट स्थान पाठवू शकतो. त्यामुळे police लगेच आमच्यापर्यंत पोहोचतील.
वा, किती छान कल्पना आहे. आता महिला कोणत्याही भीतीशिवाय एकट्याने प्रवास करू शकतात.
धन्यवाद मॅडमजी.
महिलांच्या सुरक्षित प्रवासासाठी.